रस्त्याचा पट्टा दोन्ही उपमहाराष्ट्र केसरी आहेत. दोन हजार दोन लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. दोन लाख एक्कावन्न हजार आणि मारून कुस्ती बघायला लागले, अशी व्यवस्था केली आहे. आणि माझ्या कॉमेंटचा कौतुक करून एक हजार एक रुपयाचं बक्षीस मला आलेलं आहे. वा शाबास. दोन लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती लावली. ही कुस्ती निकाल होणार. तुम्ही माझ्याकडे बघू नका, कुस्तीकडे बघा. दोन उपमहाराष्ट्र केसरी लढायला लागले. गेल्या वर्षी एक लाख रुपयाची ठेवली होती करंडे साहेब, या वर्षी दोन लाख एक्कावन्न हजार आणि माळाची गदा. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकेतन सादर पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी या ठिकाणी या कुस्तीला पंच जुने शेख हात वरती करायचा आहे, राजाभाऊ लवटे हात वरती करायचा. उंदरगावचे वस्ताद आहे. या कुस्तीसाठी पंच सुरुवातीला नावं पुकारलेले आहेत आणि दोन उपमहाराष्ट्र केसरी लढायला लागले. हो, काळ्या लांगेतला उंचीनं जादा असणारा हा प्रकाश बनकर गंगावेश तालीम कोल्हापूरला सराव करतो. विश्वासदादा हरगोले वस्ताचा पट्टा आहे. आणि साताराला कुस्ती स्पर्धा झाल्या महाराष्ट्र केसरीच्या, तिथं हा प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी झाला. आणि समोर आहे शैलेश शेळके, पुण्याला दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्र केसरी झाल्या, त्या ठिकाणी हा शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी झाला.
हा हा सोडाय नाही, आठवा सोड नका.
सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल.
चला बरोबर आहे.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना लागला दिल धाडसाना.
दादा जर
आणि या दोघांनी सुद्धा सिकंदर शेख वरती मात केलेले दोन्ही पैलवान आहेत. सिकंदर शेख भारतातला नंबर एक पैलवान. त्या सिकंदर शेख वरती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये त्या प्रकाश बनकरना गुणावरती मात केली. तर शैलेश शेळके मी स्वतः परभणीला कॉमेंट्रीसाठी होतो. अण्णा ढिवळे वस्तादने मैदान घेतलं होतं सव्वीस जानेवारीला, त्या ठिकाणी मैदान झालं होतं आणि शैलेश शेळकेनं सिकंदर शेख वरती मात केले होते. असे सिकंदर शेख वरती मात केलेले दोन्ही पैलवान आता समोरासमोर आलेले आहेत. कुस्ती घेतली हिरोन. हो हो हो, शबास वा शबास.
हा हा चड्डी बरोबर आहे. चड्डी हा आत वडा आता. काय नाही काय नाही आत. हा बरोबर आहे. हात घ्या, हात हाय. हा
उत्कृष्ट हॉलीबॉल पट्टू आमचे मित्र इथं उपस्थित आहे.
आत आत वडा आत.
सेंटर राज्यस्तरीय हॉलीबॉल स्पर्धा मी नरखेडला घेतोय आणि त्या ठिकाणी ते आले होते. उत्कृष्ट सेंटर म्हणून त्याला मी पुरस्कार दिलेला आहे, बक्षीस दिलेला आहे. मी वक्तृत्व स्पर्धा घेतो राज्यस्तरीय, कुस्ती स्पर्धा घेतो राज्यस्तरीय, व्हॉलीबॉल स्पर्धा घेतो राज्यस्तरीय, अनेक राज्यस्तरीय स्पर्धा मी नरखेड आणि मोहोळला घेतो.
हा बरोबर आहे.
आणि व्हॉलीबॉलचे उत्कृष्ट खेळाडू इथं शेळगावचे पोलीस पाटील हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. डोक्याला डोकं भिडलं, डोक्याचा विचाराला कुस्तीला प्रारंभ आहे. हो हो, कुस्ती जोडीवरती सुटत नाही.
सोडायचं नाही. हा आत आत वडायचं, खाली पायावर ध्यान.
वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा असलं असावं का? सगळं दूध वाढायचं डेरीला फेसा सगळं आणि चहाला दुसरीकडं, कुस्त्या बघायला सगळ्याच्या पुढं, गायाच्या मांड्या आणि आपल्या पोराच्या मांड्या कोळवाच्या दांड्या.
अय
माझं एवढं लिटर जाते आणि माझं तेवढं लिटर जाते, पोराचं पायात पाय अडकत्यात. माझ्या बँकेत तेवढा आहे, माझ्या तिजोरीत तेवढा आहे.
हा बरोबर.
कोणाला दाखवायचं, कोण बघणार आहे? तिजोरीतलं कोण बघेल का? मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर, ना कफन को जेब है ना कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते.
हा बरोबर आहे. घ्या आत आत.
येताना काय आणलं नाही, लवटे वाजतात, जाताना काय घेऊन जायचं नाही. म्हणून म्हणतो एक खुणगाठ बांधा, माझ्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करणार.
मानव हात मानव. हा मानव. हा शाबास. पक्का बसा, पक्का बसायचं.
काळाची गरज आहे. शबास आहे. कोणावरती हात उचलण्यासाठी नाही तर उचललेला हात वरच्यावर झेलण्यासाठी आपल्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करा, काळाची गरज आहे.
अय
कब्जा घेतला प्रकाश बनकर, शाहू विजय गंगावेश तालीम कोल्हापूर.
पक्का आता धरायचं, गडबड कर ना.
हा प्रकाश बनकर हा गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान. नऊ टायटल गदा महाराष्ट्र केसरीच्या गंगावेश तालमीला.
बस तू. हा शाबास.
हो हो बच गया.
वडा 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 जातोय, पाय लावा पाय.
टाळ्या बोलतो टाळ्या.
वडा वडा
वा शबास.
वडा जातोय. हा
हो
नाही नाही, पक्का पक्का.
पोकळ हिस्सा फिर हाताचे सांड काढले आता प्रकाश बनकरनं आणि चालू झाले. प्रकाश बनकर मानकरी झाला आणि मुसंडी. वा शबास. अजय सर, हो अजय सर, अजय सर, चला द्या बक्षीस द्या, चला आज चला आज चला साहेब. दत्ता कोळे सरपंच यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस. शाबास दत्ता कोळे सरपंच. वा. प्रकाश बनकर विजय झाला आणि मानकरी झाला. दोन लाख एकावन्न हजार रुपये इनामाचा मानकरी. चांदीची गदा. विठ्ठल बर्वे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.